नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये 15 वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याची गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. आझाद गल्ली निपाणी येथील 15 वर्षीय नववीत शिकणारे मोहम्मद साद वसीम बागवान याने घरातील अँगलला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत परिसरातील नागरिकांना कळताच बघ्यांची गर्दी भरपूर झाली होती. स्थानिक नागरिक या घटनेबद्दल हळहळ व्यक्त करीत आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहितीनुसार मोहम्मद साद वसीम बागवान, वय 15, इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या एका शाळकरी मुलांनी आपल्या घरामध्ये दुपारी आत्महत्या केली. त्याची आई बाहेरगावी गेली होती, तर वडील केळे व्यापारी असल्यामुळे ते देखील आपल्या गाड्यावर होते. आपल्या बहिणीला गावी सोडून वासिम बागवान हे आपल्या घरी दुपारी आल्यानंतर बराच वेळ आतून दरवाजा न उघडल्यामुळे त्यांनी पाठीमागील दरवाजा तोडून आत प्रवेश केल्यानंतर समोर दृश्य बघितल्यानंतर त्यांनी हंबरडा फोडला. घटनेचे वृत्त समजताच निपाणी मंडल पोलीस निरीक्षक BS Talwar, शहर ठाण्याचे उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ व त्यांचे कर्मचारी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करून रीतसर पंचनामा करत असून मृतदेह शवविच्छेदनासाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठवून देण्यात आले असून पोलीस अधिकारी पुढील तपास करीत आहेत. आत्महत्येचे नेमके कारण अजून स्पष्ट झालेले नाही. मयत मोहम्मद साद यांच्या पाठीमागे आई, वडील, दोन बहीण, काका, काकी, आजी, आजोबा असा बराच मोठा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.